वेगळे रंग आयुष्याचे भाग 20. अमूचा आवाज ऐकून मितल दचकून मागे पाहू लागली. ए, झोपली काय आहे अशी? उठ ना. दी, हिला काय झालं? मितलने विचारलं. अगं बघ ना, उठतच नाहीये. मीच थकले उठवून तिला, शुभ्रा म्हणाली. मितल अमूला गदागदा हलवून उठवू लागली. काय आहे यार, झोपू दे ना, अमू वैतागून म्हणाली. अमू, अगं शुभ्रादीचं लग्न आहे काही वेळातच, आणि तू काय झोपली आहे? तयार कधी होणार? शर्व जीजू बाहेर वाट पाहत असतील तुझी, अशी जाणार आहे त्यांच्यासमोर? मितलने म्हटलं. वेळ आहे ग अजून लग्नाला, आणि काही कोणी वाट पाहत नाही माझी. बाहेर खूप सुंदर मुली आहेत बघायला, आणि ती सफेदी आहे ना, तिलाच बघतील सर्व, शर्व पण, अमू म्हणाली. काय बोलते ही, वेड लागलाय का हिला? दी काय झालंय, चेहरा पण किती उतरवलाय हिने, मितल म्हणाली. अगं हे सर्व त्या मोनलने केलाय, तिनेच आग लावली. इथे यायच्या आधीच भांडली ती अमूसोबत, आणि आई पण काही चूक नसताना अमूलाच बोलली. तेव्हाचा चेहरा पाडून आहे. मी किती वेळा म्हटलं पण उठत नाहीये, तयार नाही होत आहे. अंजुदीचा 2 वेळा कॉल येऊन गेला, अमू कुठं आहे म्हणून. आणि आधीचा पण मेसेज आलेला, अमूला बाहेर पाठव, शर्वभाई वाट पाहतोय म्हणून. काय सांगू मी त्यांना? मला तर हिचं टेन्शनच आलंय, काय करावं ते, शुभ्रा म्हणाली. ओ असं आहे तर, तू नको टेन्शन घेऊ दी, मी आहे ना, मी करते तिला तयार आणि समजावते पण. तुझा खूप मोठा दिवस आहे आज, सो एन्जॉय कर, मितल म्हणाली. हो ग, पण ही अशी राहिली तर माझं लक्ष लागणार आहे का? आणि आदीला पण नाही आवडणार. आणि शर्वभाई, नको नको ग, त्यापेक्षा तू उठव तिला आणि तयार कर प्लीज, शुभ्रा म्हणाली. अगं प्लीज कशाला म्हणतेस, मी करते तिला तयार आणि ही अशी नाही उठणार, थांब पाणीच टाकते. मितल अमूच्या चेहऱ्यावर पाणी टाकते. अमू वैतागून बोलते, काय आहे यार, झोपू दे ना, कशाला त्रास देतेस मला? अमू, अगं अमू, दीचं लग्न आहे ना, मग तुला आवडेल का तुझ्यामुळे तिच्या चेहऱ्यावर नाराजी असावी ते? तिने किती स्वप्न बघितले असतील आजचे, आणि तू असं राहून स्पॉईल करणार का त्यांना? तुझ्यावर किती जीव आहे दी आणि जिजूचा, आणि त्यांच्या लग्नात तू असा चेहरा लटकावून राहणार का? मित्तल म्हणाली. त्यावर अमू काही बोलली नाही. पिल्लू प्लीज तयार हो ना, असं करणार का तू आता? लग्न आहे माझं, मग माझ्या आनंदासाठी तरी तयार हो. शुभ्रा, दी रडू नकोस ना, कान पकडत. I am sorry, मी रडवलं ना तुला? मी होते तयार, ओके? काही बोलणार नाही मी कोणाला. चल हस आता, नाहीतर तुझा रडका चेहरा पाहून जीजू पळून जातील. अमू म्हणाली. हट, तो कसला पळून जाईल, पकडूनच ठेवेल मी त्याला, शुभ्रा म्हणाली. शुभ्राच्या बोलण्याने सर्वच हसायला लागतात. तो शुभ्राला काही विधी करण्यासाठी बाहेर बोलवलं जातं. हे बघ, मी बाहेर जाते, तू पटकन तयार होऊ नये. मी तू तुझ्या फ्रेंडला तुझ्यासारखंच छान तयार कर, ओके? शुभ्रा म्हणाली. हो दी, तू जा आरामात, येतो आम्ही जरा वेळातच, मित्तलने सांगितलं. शुभ्रा गेल्यावर अमू चल पटकन फ्रेश होऊ ये, तोपर्यंत मी सामान काढते, मित्तल म्हणाली. अमू फ्रेश होऊन येते तसं मित्तल तिला चेंज करायला सांगते. वाव बेब्स, काय हॉट दिसते यार या घागऱ्यात तू, मित्तल म्हणाली. हो का, मग अशीच जाऊ का बाहेर? चल पागल, ओढणी लावून दे, अमू म्हणाली. हो ग, चल छान मेकअप करून देते, मित्तलने म्हटलं. जास्त काही नको करूस हं, अमू. नाही ग, जास्त नाही, बस शर्व जिजू बघतच राहतील असा मेकअप करते, मित्तलने म्हटलं. गप्प बस, एक तर सकाळी मंदिरात आली नाहीये तू, त्याचा राग आहे मला अजून, अमू चिडून म्हणाली. अगं पप्पा म्हणाले लग्न संध्याकाळी आहे ना, मग तू सकाळी पूजेला का जाते? आता त्यांना काय असं सांगू की सकाळी अमूचं लग्न आहे म्हणून? तुला सिक्रेट सिक्रेट खेळायला आवडतं, त्याला मी काय करणार? मित्तल तोंड वाकडं करत म्हणाली.
बरं बरं ठीक आहे, झालं का? अमू. हो गं, झालंच ना, मित्तलने म्हटलं. हे बघ, दीचा पण कॉल आला. हां हॅलो दी बोल, अमूने म्हटलं. तिकडनं शुभ्रासोबत काहीतरी बोलणं झालं. अगं हो, आलोच ना, 5 मिनिट, अमूने म्हटलं. त्यावर तिकून शुभ्राने काही म्हटलं आणि अमूने ओके म्हणून कॉल कट केला. अमेया आणि मित्तल दोघी बाहेर आल्यात. बाहेर सर्व पाहुणे बसलेले होते. त्या दोघी येतात तसं सर्व त्यांनाच बघायला लागले. ए यार, हे लोक असे काय बघतायत? अमू त्या सर्वांना आमच्याकडे बघताना बघून म्हणाली. अगं, लोक अशा फंक्शनमध्ये मुली पाहून ठेवतात लग्नासाठी नंबर लावायला, मित्तल हसत म्हणाली. गप गं तू, मी मॉमला भेटून येते. दीने सांगितलं आहे भेटून यायला. आणि तो बघ सम्या, जा, तुलाच बघतोय तो डोळे फाडून, अमू म्हणाली. गप गं तू, मित्तल लाजून म्हणाली. अमेया अवंतिकाला भेटायला जाते. त्या आनंदाने तिला जवळ बोलावतात. तिच्या कानामागे काजळाचा टीका लावत. किती गोड दिसते अमू तू, माझीच नजर लागायची, अवंतिका म्हणाल्या. मॉम, अमू लाजून म्हणाली. अगं खरंच खूप गोड दिसतेस, पण चेहरा का उतरवला एवढा? अवंतिकाने विचारलं. ते आज जरा जास्त दगदग झाली ना म्हणून असेल, अमू म्हणाली. थांब जरा, वेटरला बोलावून ज्यूस आणायला सांगतात. बस इथे, ज्यूस येईल तो पी आधी, मग जा. मॉम, मला नको ज्यूस, अमू तोंड वाकडं करत म्हणाली. अगं, त्या काही बोलणार तोच तिथे अविनाशराव येतात. अरे वा, राणी सरकार छान दिसताय आणि आमची प्रिन्सेस तर खूपच गोड दिसते, अविनाशराव आधी अवंतिकाला आणि मग अमूला म्हणाले. काय हो तुम्ही, माझं काय आता? अवंतिका लाजून म्हणाल्या. अगं आता पण तरुणींना टशन देतेस तू, हो की नाही अमेया? अविनाशराव. हो म्हणजे काय, खरंच मॉम खूप छान दिसताय तुम्ही, अवंतिका म्हणाली. बरं, काय चाललं होतं दोघींचं? अविनाशरावांनी विचारलं.
अहो बघा ना, अमूचा चेहरा किती सुकलाय, अवंतिका म्हणाली. का ग बाळ, बरं नाही वाटत आहे का? अविनाशरावांनी विचारलं. ठीक आहे हो डॅड, मी काळजी नका करू, अमू म्हणाली. अगं काळजी कशी नाही करणार, मुलगी मानलंय तुला, अविनाशराव म्हणालेत. त्यावर अमूने छानशी स्माईल दिली. तोच वेटर ज्यूस घेऊन आला. चल आता पटकन हा ज्यूस संपवून टाक बरं, अवंतिकाने म्हटलं. मॉम, मला खरंच नको ना, अमू म्हणाली. अगं असं काय करते, बरं वाटेल बेटा तुला, अवंतिका अमूला समजावत होत्या. पण मॉम, अमूचं बोलणं तोडत. हे बघ, माझ्याकडे ना मोठं चॉकलेट आहे. जर हा ज्यूस संपवला ना तर तुला ते चॉकलेट देईल मी, अविनाशराव अमूला म्हणाले. अविनाशरावांचं बोलणं ऐकून अमू हसायला लागली. काय डॅड, मी काय लहान आहे का? चॉकलेटचं आमिष दाखवून ज्यूस प्यायला सांगता येते? अमू अजूनही हसतच होती. अगं लहानच आहेस तू आमच्यासाठी. आत्ताच कुठे आमच्या आयुष्यात आली तू आमची मुलगी म्हणून. मग तुझे सर्व लाड होतील, हट्ट पूर्ण होतील, हो ना अवंतिका? अविनाशराव म्हणाले. हो मग, चल आता पटकन ज्यूस संपव. अवंतिका ज्यूस पिऊन, डॅड संपवलं मी, आता माझे चॉकलेट द्या. अमू, चॉकलेट तर आता नाही आहे, पण जरा वेळात मिळेल तुला, ओके? अविनाशराव, ओके, अमू स्माईल करत म्हणाली. अमू, आम्ही तर तुला आमची मुलगी मानलाय, पण तुला काही प्रॉब्लेम नाही ना आमची मुलगी व्हायला? अवंतिकाने विचारलं. काही काय मॉम, जसे मला माझे आईबाबा तसेच तुम्ही पण आहात, असं म्हणून अमू अवंतिकाला हग करते. त्यांना पाहून, अरे वा, दोघीच आणि मी? अविनाशराव, ओ डॅड, तुम्ही पण या, अमू म्हणाली.
अविनाशराव पण त्या दोघींना जवळ घेतात. ते तिघे सोबत खूप छान वाटत होते. त्यांना समीर आणि मितल लांबून पाहत होते. बाप रे, हे तर आश्चर्यच आहे. सासू सासरे त्यांच्या सुनेला एवढं पॅम्पर करतायत, समीर म्हणाला. ती डिझर्व करते समीव सर्वांचं प्रेम, मित्तल म्हणाली. अविनाशराव तिथून जातात तोच तिथे अवंतिकाला शोधत प्राची येते. काकी, अगं कुठे आहेस तू? अमूकडे पाहत. OMG, मी स्वप्न तर नाही पाहत आहे ना? वा, काय दिसते यार तू. चल, अंजू वहिनी केव्हाची तुझी वाट बघते, प्राची म्हणाली. अगं मला दीकडे जायचं आहे, मी नंतर भेटते अंजू दीला, अमू म्हणाली. नाही, आताच चल. काकी, मी अमेयाला घेऊन जाऊ ना? प्राचीने विचारलं. हो, घेऊन जा, अवंतिकाही म्हणाल्या. मॉम, अमू काही बोलणार होती पण त्याआधीच अवंतिका म्हणाल्या. अगं जा ना, तिथे सर्वच आहेत, आदी आणि शर्व पण. जा, केव्हाचा वाट पाहतोय बिचारा, अवंतिका हळूच म्हणाल्या. अमू पाहतच राहिली आणि प्राची तिला ओढतच घेऊन पण गेली. अंजू वहिनी, बघ तर कोण आलाय, प्राचीने म्हटलं. बाप रे अमू, किती छान दिसते तू. आणि केव्हाची कुठे होती? 2 वेळा कॉल केलेला मी शुभ्राला, अंजूने म्हटलं. ते जरा कामात होते मी. कशी आहेस दी तू? अमू गोड हसत म्हणाली. मी मस्त, अंजू म्हणाली. आणि बाबू? आणि वैभवकडे वळून, बाबूचे बाबा, अमू म्हणाली गालाला हात लावून. तुमच्या कृपेने दोघं पण छान आहेत, वैभव म्हणाला. त्याला तसं बघून सर्व हसायला लागलेत. तिथे बसलेल्या शर्वकडे ओझरती नजर टाकून, जीजू कुठे आहे? अमूने विचारलं. आदी दादा, हा काय आलाच, प्राचीने म्हटलं. जीजू, बोटांनी मोर नाचवत अमूने म्हटलं. Thanks पिल्लू, तू पण खूपच गोड दिसते, आदी म्हणाला. हो न यार दादा, मला तर वाटतं तुमच्या दोघांना पाहण्यापेक्षा लोक आज अमेयालाच जास्त बघतील, प्राची म्हणाली. तोच आधीचं लक्ष अमूकडे एकटक पाहणाऱ्या शर्वकडे गेलं. तो त्याच्याजवळ जाऊन त्याला हळूच हाक मारू लागला, पण शर्वकडून काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही. म्हणून मग आदीने जोरात शर्वच्या पायावर पाय मारला. आ! शर्व जोरात ओरडला. त्याच्या ओरडण्यामुळे सर्व त्याच्याकडे पाहू लागले. त्याला जरा वेळ काही कळलंच नाही. मग आधीच म्हणाला, अरे काही नाही, असंच ओरडला तो. हो ना भाई? आदी सावरून घेत म्हटला. हो. हळूच आद्या, तुझं लग्न आहे म्हणून सोडतोय तुला, नाहीतर बघितलंच असतं चांगलं, शर्व रागात म्हणाला. अरे भाई, काय एकटक बघतोय तू तिला, कोणी बघितलं तर प्रॉब्लेम होईल उगाच, आधीही हळूच शर्वला म्हणाला. माझी वाईफ आहे ती, मला हवं तितक्या वेळ बघणार मी तिला, तू कोण नाही म्हणणारा? शर्व दात होठ खात म्हणाला. मला काय, तुलाच मार खायची हौस आली आहे तर खा मग, आधी तोंड वाकडं करत म्हणाला. मला कोण मारणार? कोणात एवढी हिंमत आहे जो शर्व देशमुखला मारेल? शर्व चिडून म्हणाला. भाई, मी बस सांगितलं, बाकी तू बघ. आदीने तोंड वाकडं केलं. दादा चल, मुहूर्ताची वेळ झाली आहे, तुला बोलावलं आहे बाहेर, प्राचीने म्हटलं. हो चला, आदी स्माईल करत म्हणाला. आदी जातो तसं प्राची, अंजू आणि वैभव पण त्याच्या मागे बाहेर जातात. अमू पण जायला लागते तसं शर्व तिचा हात पकडून तिला मागे खेचतो. मला इग्नोर करायचं कारण कळेल का? शर्व अमूला म्हणाला. मला एकटक बघायचं कारण कळेल का? अमूने शर्व म्हणाला तसंच म्हटलं. हो कळेल ना, मला आवडतं तुला बघायला, आणि आज तर किती सुंदर दिसते तू, हा ऑरेंज व्हाईट कलरचा घागरा आणि त्यावर ही नाजूक ज्वेलरी आणि हे माझ्या नावाचं मंगळसूत्र. खूपच छान दिसते तू. मग मी पाहणारच ना, शर्व स्माईल करत म्हणाला. शटअप, हात सोडा माझा, अमू चिडून म्हणाली. अहं, अजून पकड घट्ट करत, नाही सोडणार शर्व. अमू हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण शर्वची पकड खूपच मजबूत असते. अहो, हात सोडा ना, अमू एकदम मवाळ होऊन म्हणाली. शर्व शॉकमध्ये तिला बघू लागला. आता तर रागात होती आणि आता लगेच शांततेत बोलते. अहो प्लीज सोडा ना, कोणी बघेल ना, अमू म्हणाली. शर्व तिच्या बोलण्यावर प्रेमाने तिच्याकडे बघायला लागला आणि अमूच्या हातावरची त्याची पकड सैल झाली. दुसऱ्या क्षणी शर्व जमिनीवर पडलेला होता. त्याला कळलंच नाही नेमकं काय झालं ते. ही जागा आणि वेळ ठीक नाही आहे, नाहीतर दाखवलं असतं अमेया महाजनचा हात पकडला की काय होतं ते. त्याच्याकडे एक बोट दाखवून, माझा हात पकडण्याचं डेअर परत नका करू, नाहीतर चांगलं नाही होणार, कळलं ना, अमू रागात म्हणाली. आणि असं बोलून ती तिथून बाहेर निघून गेली आणि शर्व तिलाच पाहत तिथेच राहिला. काय कशी वाटते शर्व आणि अमेयाची प्रेमळ नोकझोक? तसं प्रेम तर अजून शर्वकडूनच आहे. अमेयाकडून कधी ग्रीन सिग्नल भेटतोय शर्वला ते बघण्यासारखं आहे. स्टोरी कशी वाटते ते नक्कीच कळवा आणि हो, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.